नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जसं तुम्हाला एखादी स्त्री आवडते तसं स्त्रियांना पण पुरुष आवडतात. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्याला असा पार्टनर नक्की मिळावा की जो चांगला असावा, तो साथ देणारा असावा, स्त्रियांचा मान सन्मान करणारा असावा. मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं. पण मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का, स्त्रियांना जरी पुरुष आवडला तरी त्या ती गोष्ट पुरुषापर्यंत बोलून दाखवत नाही. मित्रांनो, तिची इच्छा तर खूप असते की पुरुषांनी मात्र प्रपोज करावं, पुरुषांनी तिला विचारावं, पण मित्रांनो त्यासाठी प्रवृत्त करणारी मात्र कधीकधी स्त्रिया पण असतात. कारण त्या प्रत्यक्षपणे बोलून दाखवत नाहीत, पण मात्र इशाऱ्याने त्या खानाखुणा नक्की करतात. त्यामुळे तो पुरुषांना पुढाकार तर शंभर टक्के घ्यावाच लागतो. तर मित्रांनो, कोणते आहेत ते इशारे तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा मित्रांनो, एखाद्या स्त्रीला पुरुष आवडू लागला तर त्या पुरुषाला ती चोरून चोरून पाहते. म्हणजे बघा, जर विशिष्ट एखाद्या ठिकाणी तुम्ही असाल तर ती तुम्हाला वारंवार चोरून चोरून पाहते. वारंवार हा शब्द असा म्हणजे वारंवार असं तुमच्यासोबत घडत असेल तर मित्रांनो, मी वारंवार या शब्दावरती जोर देते, कारण की हे वारंवार घडत असेल तर मात्र ती तुमच्या प्रेमात आहे. कारण कोणतीही स्त्री प्रत्येक वेळी तुम्हाला चोरून चोरून पाहत नाही. आता नंबर दोन, जेव्हा ती तुमच्यासमोर येते तेव्हा एकदम स्वतःला व्यवस्थित साफसुथरं ठेवूनच येते. तेव्हा मात्र समजून जा की ती तुमचं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्ही तिला विचारावं, तुम्ही तिथं तिचं इम्प्रेशन ती तुमच्यावरती पडावं म्हणून ती स्वतःला इतकं छान तयार करते की तुम्ही तिथे पुढाकार घेतलाच पाहिजे. आता नंबर तीन, जेव्हा स्त्री तुम्हाला पसंत करते किंवा तिला तुम्ही आवडत असाल तेव्हा मात्र ती तुमच्या आवडीनिवडी पण विचारात घेते बरं. तुम्हाला काय आवडतं खायला, किंवा मी हे बनवलंय तू खाऊन बघ कसं झालंय, आणि आवर्जून तुमच्या पुढे आणून देणे. मित्रांनो, ह्या गोष्टीचा हाच संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे कारणं. प्रत्येक वेळी कारणं काढून काही ना काही कारण काढून ती तुमच्यापर्यंत पोहोचतेच. मित्रांनो, हे बघा, हे सारखं सारखं घडत असेल की ती स्त्री काही ना काही कारण काढून तुमच्यापर्यंत येते, बोलण्याचा प्रयत्न करते, बाहेर तुमची चौकशी करते, म्हणजे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन काढण्याचा प्रयत्न करते, तर हेच दर्शवतं की त्या स्त्रीला तुम्ही आवडू लागला आहात. धन्यवाद.